बघा, विधानसभा अध्यक्ष यांना काय अधिकार आहे निर्णय देण्याचा? पासष्ट वर्षापूर्वी, साठ वर्षापूर्वी ज्या शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी केली त्या शिवसेनेची मालकी भारतीय जनता पक्षानं नेमलेली एक व्यक्ती करणार का? निर्णय घेणार का? ज्या विधानसभा अध्यक्षांना बरं का त्यांची नेमणूक दिल्ली करते, दिल्लीच्या मेहरबानीवर त्याच्या खुर्चीवर बसतात, दिल्लीचे आदेश पाळतात, ते शिवसेनेचा भविष्य काय ठरवणार? बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे तुम्हाला दुसऱ्या चोर मंडळाच्या हातात सोपवण्याचा अधिकार कोणी दिला? जनता ठरवेल आता काय ते. पण ज्यांनी हे निर्णय दिलेत, जे आज फटाके वाजवत आहेत, जे आज आनंद व्यक्त करतायत, त्यांच्या म्होरक्यांची अवस्था ही इटलीतल्या मुसोलिनीसारखी होईल हे लक्षात घ्या. लोक त्यांना सोडणार नाहीत. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची अशी अवस्था करणं, ती मातीमोल करण्याचा प्रयत्न करणं हा महाराष्ट्राच्या पाठीत, मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा अत्यंत अघोरी प्रकार आहे. पण शिवसेना यातून उभी राहील, उभी राहते आहे, लक्षात घ्या. आमचं आव्हान आहे, निवडणुका घ्या आणि कोणती शिवसेना हे आता तुम्ही ठरवा. मी माझं बोलणं पूर्ण होऊ द्या. इलेक्शन कमिशन हे चोरांचे सरदार आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय काय आहे? भरत गोगावले बेकायदेशीर व्हीप आहे. सुनील प्रभू हे खरे व्हीप आहेत. गव्हर्नरची केलेली संपूर्ण कृती बेकायदेशीर आहे. गव्हर्नरला बहुमत ठरवण्याचा अधिकार नाही हे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे. या देशाचं सर्वोच्च न्यायालय शहाणं की हे आत्ता बसलेले दीड शहाणे शहाणे आ भारतीय जनता पक्षाचे एक स्वप्न होतं गेल्या काही वर्षापासून की बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना या महाराष्ट्राच्या मातीतून उखडून फेकू, हे गुजरात लॉबीचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम घटनात्मक पदावर बसलेल्या एका मराठी व्यक्तीने केलं आहे. आणि मराठी माणूस या महाराष्ट्राला महाराष्ट्राला त्यांना क्षमा करणार नाही. त्यांची अवस्था ही इटलीतल्या मुसोलिनीसारखी झाल्याशिवाय राहणार नाही. Mark my words.
Raut साहेब, आणखी एक प्रश्न आहे, आणखी एक प्रश्न आहे की राऊत साहेब, आणखी एक प्रश्न आहे की दोन्ही बाजूला दोन्ही बाजूला दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय.
ते म्हणतात राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, ते म्हणतायत की हा बाळासाहेबांच्या विचारांचा विजय आहे, प्रभू श्रीरामाचा विजय आहे. तुमचं याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही दिलासा नाही.
प्रभू श्रीराम वर्सेस बाळासाहेबांचा विचार आहे.
अपात्रता अपात्रता संदर्भात याचिका फेटाळलेल्या आहेत, दोघांनाही पात्र केलेलं आहे.
ज्यांनी ज्याने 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 ज्यांनी गद्दारी केली, बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ज्याने महाराष्ट्र द्रोह्यांशी हात मिळवणी करून या राज्यात सरकार स्थापन केलं बरं का, त्यांना अपात्र ठरवणं हाच कायदेशीर मार्ग होता आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही लढाई करू आणि विधानसभा अध्यक्ष किती खोटारडेपणाने वागलेले आहेत हे सिद्ध करू. प्रभू श्रीरामाचं नाव त्यांना घ्यायचा अधिकार नाही. राम सत्यवचनी होते. रामाने सत्यासाठी, आपल्या वडिलांसाठी, आपल्या पित्याच्या शब्दाखातर प्रभू श्रीराम वनवासात गेले आणि इथे ज्या मायबाप शिवसेनेनं तुम्हाला सर्व काही दिलं त्या शिवसेनेला तुम्ही गुलाम करून वनवासात पाठवण्याचं तुम्ही एक काम केलेलं आहे. तुम्हाला इतिहास क्षमा करणार नाही, या महाराष्ट्राची पुढली पिढी तुम्हाला क्षमा करणार नाही. आणि मी परत सांगतो, यांची अवस्था मुसोलिनीसारखी होईल शेवटी.
सर, आपने कहा गुजरात लॉबी ने बाला साहब ठाकरे की पार्टी शिवसेना को खत्म किया है।
डेफिनेटली ये गुजरात लॉबी ने बाला साहब ठाकरे की शिवसेना खत्म करने का ये बहुत बड़ा षड्यंत्र है. ये गुजरात लॉबी का पाप है और हम लड़ते रहेंगे. शिवसेना ऐसी खत्म नहीं होगी. दो चार लोग दिल्ली में बैठे हैं और वो तय करेंगे ये मराठी आदमी की, मराठी मानुष की शिवसेना, महाराष्ट्र अस्मिता, महाराष्ट्र की शिवसेना इस प्रकार से आप खत्म करके मुंबई को अपने कब्जे में नहीं ले सकते. हम लड़ेंगे, चाहे हमारी जान चली जाए. एक सौ छह लोगों ने जान दिया है महाराष्ट्र के लिए, हम और भी जान देने को तैयार है शिवसेना के लिए.
राऊत साहेब,
चाहे तो अभी आपकी फौज यहाँ लेकर आइए, आइए बंदूकें लेकर, हम मरने को तैयार है, हम लड़ेंगे.
राऊत साहेब, शिव
कुछ टेक्निकल मुद्दों पर बात होनी चाहिए.
<coughs> कोई टेक्निकल मुद्दा नहीं है.
उन्होंने कहा है कि नहीं नहीं कोई उन्होंने कहा कि
तांत्रिक त्रुटी राहिलेल्या आहेत.
टेक्निकल मुद्दे पर शिवसेना नहीं बनी है.
दोन हजार अठराची जी राष्ट्र राष्ट्रीय कार्यकारिणी आहे त्यात
कौन एकनाथ शिंदे, कोई एकनाथ शिंदे, कौन भरत गोगावले, उनके औकात क्या है? कौन विधानसभा स्पीकर वो तय करेगा? चालीस एम एल ए निकल गए तो पार्टी उनकी हो गई. विधानसभा का स्पीकर सिर्फ ये तय कर सकता है कि पार्लियामेंट्री पार्टी किसकी है, वहां क्या बहुमत है, ये तय करने का शायद उनको अधिकार है कि विधानसभा में चालीस लोग, तीस लोग शिवसेना छोड़कर चले गए, उनके पास बहुमत नहीं, यहाँ की पार्टी उनकी हो सकती है. लेकिन पूरी पार्टी शिवसेना, उनका चिन्ह वो किसी और को देने का उनको अधिकार नहीं है. बेकायदेशीर विधानसभा अध्यक्षांनी हा बेकायदेशीर दिलेला निर्णय आहे. हे अध्यक्षच बेकायदेशीर आहेत, आमचं असं आमचं असं म्हणणं आहे.
राऊत साहेब, घटनेतल्या काही ज्या त्रुटी आहेत, शिवसेनेची घटना
कॉन्स्टिट्यूशन में जो आपने चेंजेस किए थे वो कॉन्स्टिट्यूशन में चेंजेस।
आम्हाला घटना सांगू नका बाळ, अहो सोडाव मग या, अहो अहो ऐका ना, या एकनाथ शिंदेने कुठली घटना आणली आहे?
दोन हजार अठराला जी राष्ट्रीय कार्यकारिणी झाली त्यावरही मुद्दे उपस्थित केले गेलेले आहेत. हा,
मग घटना एकनाथ शिंदेने लिहिली का, का भरत गोगावलेने लिहिली आहे? कोणाची घटना कोण सांगतायत?
नाही, जी इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशनला जी सादर केली गेली दोन हजार अठराला, आज विधानसभा अध्यक्ष जे म्हणालेले आहेत त्याच्यावर तारीख नाहीये, नियमानुसार निवड नाहीये आणि पक्षप्रमुखांना अंतिम अधिकार नाही आहेत, राष्ट्रीय कार्यकारिणीला अंतिम अधिकार आहे एखाद्या नेत्याला त्याच्या पदावरून काढण्याचे, असं या सगळ्या घटनेमध्ये आहे.
विधानसभा अध्यक्ष कोण ठरवणार? तुम्ही काय सांगताय मला? इलेक्शन राष्ट्रीय कार्यकारिणीनेच घेतलेले निर्णय आहेत. राष्ट्रीय कार्यकारिणीनेच पक्षप्रमुखांना दिलेले अधिकार असतात. हे जर विधानसभा अध्यक्षांना माहीत नसेल, मुळात त्यांचं निकालपत्रही दिल्लीहून टाईप करून आलं.
हे त्यांनी दिलेलं नाही आहे, बरं का. हे जे मी सांगू शकतो हे हे कोणी ड्राफ्टिंग केलेलं आहे. हां, महाराष्ट्राच्या पाठीचा खंजीर खुपसलेला आहे. शिवसेनेला खतम करणं म्हणजे महाराष्ट्राला खतम करणं आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे खतम करणं म्हणजे संपूर्ण या अकरा कोटी मराठी माणसाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्यासारखं आहे.
ये सर,
आणि ते काम आज एक मराठी माणूस Rahul Narvekar याने केलेलं आहे.
इस वर्डिक्ट
सर दीपक केसरकर
राऊत साहेब, एक
के बाद आपकी कुछ बात हुई
का बयान आया कि
एक एक
उद्धव जी से?
लैंडमार्क जजमेंट है,
उद्धव जी से बात हुई, उन्होंने
तुमच्या पक्षाला एक
लैंडमार्क।
क्या कहा?
दिलासा म्हणता येईल का की तुमच्या आमदारांना अपात्र केलेलं नाहीये?
क्या नेक्स्ट कोर्स ऑफ एक्शन क्या होने वाला है शिवसेना का? Uddhav Thackeray से आपकी बात हुई, क्या उन्होंने कहा?
राऊत साहेब,
मैं इतना ही कहूंगा, शिवसेना खत्म नहीं होगी. आप चाहे कितनी कोशिश करो, ये गुजरात की लॉबी कितनी भी कोशिश करो, आप कितना भी खोके लेके आओ, शिवसेना खत्म नहीं होगी. आमच्या रक्ता रक्तामध्ये शिवसेना आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी खतम होणार नाही.
पण शिवसेना युबीटीला, राऊत साहेब, शिवसेना युबीटीला एक दिलासा आहे का की त्यांच्या आमदारांना अपात्र
ते म्हणतात की हा बाळासाहेब ठाकरेंच्याच विचारांचा विजय असं म्हणतायत ते.
आम्ही त्यांच्या मेहरबानीवर जगत नाही.
केलेलं नाहीये?
आम्ही हौतात्म्य पत्करायला तयार आहोत. हे आमदारक्या आणि खासदारक्या म्हणजे शिवसेना नाही, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेना जाऊन सांगा, तुमचं मुख्यमंत्रीपद तुम्हाला लखलाप. तुम्ही जे पाप केलेलं आहे शिवसेना खतम करण्याचं, इतिहास तुम्हाला क्षमा करणार नाही. एकनाथ शिंदे,
सर, दीपक केसरकर का बयान है कि लैंडमार्क जजमेंट है, ये लैंडमार्क जजमेंट दिया गया है इस
पक्ष म्हणून पुढची कारवाई कशी असणार आहे, लोकांमध्ये आपण काय घेऊन जाणार आहात साहेब?
ये
तरह से।
राऊत सर,
ये दिस ये काला दिन है हिंदुस्तान के इतिहास का, लोकतंत्र का इतिहास का हा काळा दिवस आहे आणि मराठी माणसासाठी हा अत्यंत काळा दिवस आहे.
नाही, विधानसभा विधानसभा अध्यक्ष म्हणाले होते की ऐतिहासिक निर्णय असेल.
सर एक एक प्रश्न राहतो की स्टेट पार्टी ज्या आहेत, प्रादेशिक पक्ष जर अशा पद्धतीने टेन्थ शेड्यूल अंतर्गत कारवाई व्हायला लागली आणि पार्लमेंटरी लेजिस्लेटिव्ह पार्टीला जर ते मुख्य पक्ष मानून कारवाई करायला लागले तर प्रादेशिक पक्षांचं भविष्यातलं काय स्थिती आहे?
महा या देशातल्या प्रादेश देशातल्या प्रादेशिक अस्मिता खतम करून आपणच एकमेव पक्ष भारतीय जनता पक्ष राहावा यासाठी ही सुरुवात त्यांनी महाराष्ट्रातून केलेली आहे.
नाही, पण अ, अ, विधानसभा अध्यक्षांचा.
चला, thank you.